मित्रांनो, डाळिंब हे आरोग्यासाठी अत्यंत पोषक फळ आहे. त्यामुळे भरपूर प्रमाणात पोषक घटक असतात, जे अनेक प्रकारे शरीरासाठी फायदेशीर ठरतात. चला तर जाणून घेऊया डाळिंब खाण्याचे फायदे. एक, हृदयासाठी फायदेशीर. डाळिंब रक्तवाहिन्यामधील अडथळे कमी करून रक्तभिसरण सुधारते. हृदयविकाराचा धोका कमी करण्यात मदत होते. रक्तदाब नियंत्रित ठेवते. दोन, रक्तवाढीसाठी उपयोगी. डाळिंबात आयरनचे प्रमाण जास्त असल्याने शरीरातील हिमोग्लोबिन वाढते. ॲनिमिया कमी करण्यासाठी उपयुक्त. तीन, प्रतिकारशक्ती वाढते. अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सीमुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. सर्दी, खोकला आणि इतर संसर्गजन्य आजारापासून संरक्षण देते. चार, त्वचेसाठी फायदेशीर. डाळिंब अँटी एजिंग घटकांनी समृद्ध आहे. त्यामुळे त्वचा तजेलदार राहते. मुरूम, डाग आणि सुरकुत्यांना कमी करते. पाच, पचन सुधारते. फायबरमुळे पचनसंस्था सुदृढ राहते. मलावरोध कमी होतो. सहा, कॅन्सरपासून संरक्षण. डाळिंबातील अँटीऑक्सिडंट्स कॅन्सरच्या काही प्रकारापासून संरक्षण देण्यास मदत करतात. विशेषतः स्तन आणि प्रोस्टेट कॅन्सरचा धोका कमी होतो. सात, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. डाळिंब कमी कॅलरीयुक्त असून चरबी जळण्यास मदत करते. यातील फायबरमुळे पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे जास्त खाणे टाळता येते. आठ, डायबेटीससाठी फायदेशीर. डाळिंबाच्या रसामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते. डायबेटीस असलेल्या व्यक्तींना ऊर्जा देण्यास मदत होते. नऊ, हाडे मजबूत करते. डाळिंब कॅल्शियम आणि फॉस्फरसने समृद्ध असल्यामुळे हाडे सुदृढ राहतात. दहा, स्मरणशक्ती सुधारते. डाळिंबाचे नियमित सेवन मेंदूला पोषण देते, ज्यामुळे स्मरणशक्ती सुधारते. वृद्ध व्यक्तीमध्ये अल्झायमरसारख्या आजारांचा धोका कमी होतो. तर मित्रांनो, तुम्हाला डाळिंब खाण्याचे फायदे कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.